नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला चना चाट कसं करायचं त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक मोठी वाटी काळे चणे रात्री भिजवायला घातलेले होते. सकाळी चांगलं 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून आता कुकरमध्ये चणे टाकून घ्यायचे आणि एक ग्लास पाणी टाकायचं आणि कुकरच्या 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे चणे चांगले मऊ शिजतात. आता चणे शिजवायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊ. आता एक वाटी जिरे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा हळद याचं मिश्रण मिक्स करून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मिश्रण थोडंसं पाणी टाकून मिश्रण मळून घेऊ, म्हणजे मसाला ओला करून घेऊ, म्हणजे तळताना जळत नाही. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपले चणे पण शिजून तयार झालेले आहेत. आता एका कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तर 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण मिक्स केलेला मसाला टाकून घ्यायचा आणि चांगला परतवायचा, खरपूस परतून घ्यायचा, म्हणजे चना चाटला खूप छान चव येते. आता त्याच्यामध्ये थोडीशी धना पावडर, अर्धा चमचा धना पावडर मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. परत मसाला चांगला खरपूस परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत परतवायचा. आता मसाला परतून झालेला आहे, चणे पण शिजून तयार झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची, परत मिक्स करायचं. आता चणे पण आपले मऊ शिजलेले आहेत, तर त्याच्यामध्ये शिजलेले चणे टाकून घ्यायचे.
परत मिक्स करायचं. रंग किती छान आलेला आहे आणि चवीला पण खूपच छान लागतात. अशा पद्धतीने चना चाट बनवला तर चवीला खूपच छान लागतो. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. आता 1 चमचा मीठ आणि झाकण ठेवून 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. चण्यांना चांगली चव येते. तुम्ही परत परत बनवून खाल. आता हिवाळा सुरू झालेला आहे, त्याच्यासाठी आपण कडधान्य जास्त खायचे. हिवाळ्यामध्ये चविष्ट लागतात आणि पचायला पण हलके राहतात. हे बघा, आता झाकण ठेवलेलं आहे. आता वरून थोडासा चाट मसाला टाकायचा, परत मिक्स करायचं. आपला चना चाट तयार झालेला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता बारीक कापलेली काकडी थोडंसं गार होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये काकडी टाकायची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा चाट मसाला, वरून थोडासा चाट मसाला टाकायचा, म्हणजे चव खूप छान येते. आता बारीक कापलेली कोथिंबीर. आता सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान दिसत आहे आणि कोणी पण सहज बनवेल आणि झटपट बनवता येते ही रेसिपी. अगदी सोपी रेसिपी आहे. आता वरून थोडासा निंबू पिळून घ्यायचा.
आणि गरमागरम खायला द्यायचा. किती छान डिश तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. तुम्ही त्याच्यामध्ये डाळिंब पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. बारीक शेव जे तुम्हाला आवडत असेल ते टाकू शकता. हे बघा किती छान डिश तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, चाट मसाला असल्यामुळे अगदी चविष्ट अशी रेसिपी झालेली आहे. बघा रंग पण सुरेख आलेला आहे. असेच माझे रेसिपी पाहत राहा, खात राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.